एक राजा होता, त्याला आपल्या जीवनामध्ये खूप जास्त अहंकार होतं, खूप घमंड होतं की माझ्याकडे खूप धनदौलत आहे, खूप पैसा पाणी आहे, मला कशाचीही गरज नाही आहे, ना वेळेची, ना मित्रांची, ना नात्यांची, कशाचीही गरज नाही आहे. म्हणूनच तर त्याने ना मित्र बनवलं, जे नातं होतं त्याला इम्पॉर्टन्स दिलेलं नाही आणि कधी वेळेला जे वेळ होती त्या वेळेत कधीही त्याने चांगल्या माणसाशी त्याने चांगलं बोललंसुद्धा नाही. म्हणतात ना, एक ना एक दिवस प्रत्येकांच्याच येतं. जसं नदीचं पाणी आटून जाते, तलावाचं पाणी संपून जाते, तसंच त्याचा पैसाही एक दिवस पूर्ण संपून गेलं. तेव्हा मात्र त्याच्याजवळ कोणीच नव्हतं, ना रडायला, ना हसायला, ना त्याच्या पाठीवर हात ठेवायला कोणीही नव्हतं, त्याचे शब्द ऐकायलासुद्धा कोणीही नव्हतं, त्याचे अश्रू पुसायला कोणीच नव्हते. म्हणून तुम्हालाही सांगते की आपल्या जीवनामध्ये पैशाविरुद्ध तुम्ही आपल्या जीवनात वेळ, मित्र आणि नातं याला दूर जाऊ नका देऊ. जर हे दूर गेले ना तर तुम्हाला खूप अफसोस वाटेल. जेव्हा ते जवळ असते तेव्हा त्याची किंमत नसते, पण जेव्हा ते दूर जाते ना तेव्हा खरोखर असं वाटते की हे किती मोलाचं नातं होतं, ते मी गमावलं.